म्हणजे कसे वास्तव्यास म्हणताय का?
वास्तव्यात
ज्यावेळी हा किल्ला जिंकला त्यावेळी महाराज परत लाल किल्ल्यावर महाराज पुण्यात राहत होते जिजामातांच्या सोबत. महाराजांनी हा किल्ला जिंकला. इथे जी पूर्णपणे जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं, बाजी पासलकरांच्याकडे हा किल्ला किल्लेदार म्हणून दिला, किंबहुना त्यांच्याच जिजामातांच्या विश्वस्ताकडे हा किल्ला किल्लेदार म्हणून दिला. त्यावेळी किल्ला सोपवून त्याची डागडुजीसाठी इथं 500 होऊन आणि खर्च करून परत पुढच्या नियोजन म्हणजे पुढच्या तुम्हाला सांगितलं तसं मी पुढचा पुढं राजगडाकडे अतिक्रमण करण्यासाठी हा म्हणजे राजगडा त्यांना पुढं इथून ही सुरुवात होती, फक्त त्यांना अजून पूर्ण स्वराज्य स्थापन करायचं होतं आणि पुढच्या वाटचालीसाठी ते पुन्हा परत लाल किल्ल्याकडे गेले, इथं स्वतःची विश्वस्त मंडळी ठेवून, म्हणजे पूर्ण म्हणजे लेखनिक ठेवून ब्राह्मण म्हणून ह्या प्रत्येक म्हणजे जशी एक विश्वस्त कमिटी असते त्या पद्धतीने त्यांनी इथं स्थापन केली आणि मग ते घरात
नाही, असू जस्ट फ्यू वर्ड्समध्ये द्या. माझा प्रश्न एवढाच आहे की होते की नाही आणि किती काळ होते?
होते एक ठराविक 2 ते 4 ह्या दिवसापर्यंत होते. तिथून पुढे परत ते पुण्याकडे परतले. आणि ज्यावेळी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी इथं काम करताना त्यांना 4 घागरी सोन्याचे हंडे सापडले, त्यावेळी ते परत आले होते, त्यांना बोलवून घेतलं होतं. ते आले, त्यांनी परत सगळ्या गोष्टींची परत म्हणजे फेर तपासणी वगैरे केली, परत काय असेल ते त्यांना माहिती दिली, म्हणजे इन्स्ट्रक्शन दिल्या, सूचना दिल्या आणि पुढचं हे करून परत त्यांनी मार्गस्थ झाले राजगडाकडे, राजगडाच्या पुढच्या जीर्णोद्धारासाठी.
तुम्ही आता म्हणजे झुंजार बुरुज असेल, रतुंडे बुरुज असेल किंवा बाकीचे बुरुज असतील, यांची खूप माहिती दिला, चांगल्या प्रकारे माहिती दिला.
हम्म हम्म बरोबर.
गुप्त दरवाजा सांगितला, म्हणजे असं सांगितलं तुम्ही पूर्ण हा परिपूर्ण किल्ला आहे असं आम्हाला म्हणजे भासवून दिलं किंवा आहे पण तो.
हम्म बरोबर.
पण महाराजांनी राजधानीसाठी विचार करताना राजगड किंवा रायगडचा केला, तोरणाचा का केला नाही? काय तुमचं मत आहे?
तोरणा किल्ला हा म्हणजे एक किल्ला म्हणून तो खूप प्रशस्त आणि खूप चांगला आहे, त्यात काही वावग नाही. परंतु राजगड हा इतर किल्ल्यांच्यावर म्हणजे तोरण्यावरून तुम्ही सिंहगडला जा किंवा या ह्याच्यासाठी ज्या व्यापारा दृष्टीने किंवा त्यांच्या पूर्णपणे एक राजनैतिक जर त्याचं रूप बघायला गेलं तर राजगड ह्या तोरण्याच्या मानाने खूप जवळ होता आणि मोठा होता किल्ला. मोठा म्हणजे उंचीनं हाच मोठा आहे किल्ला. Pune जिल्ह्यातील हा तोरणा किल्ला सगळ्यात उंच किल्ला आहे आणि हिल स्टेशन सुद्धा, हिल फोर्ट सुद्धा म्हणलं जाते पुण्यात. परंतु राजगड हा आजूबाजूच्या परिसरात जर बघायला गेलं तर तो राजधानीच्या दृष्टीने तो किल्ला योग्य होता असं त्यांचे मत असावं.
महाराजानंतर संभाजी महाराजांच्या याच्यावर किती काळासाठी होता किंवा त्यांच्यानंतर यावर कोण याचं सत्तांतर होतं का? सत्तांतर झालं का आणि होतं का?
मग सत्तांतर झाला असेल, पण खरंच याची मला सांगायचं तर मला याची माहिती नाही.
म्हणजे परिपूर्ण मराठा.
आम्ही 1646 पर्यंतचा इतिहास उघडून त्या 1646 वर पूर्ण जितकं आम्हाला माहिती मिळेल तिथपर्यंत आम्ही म्हणजे अगदी 1645 ते 46 दरम्यान त्यांनी कुठपर्यंत कसा कशा पद्धतीने हा तोरणाच का निवडला किंवा तोरणा निवडण्यामागचं कारण काय होतं किंवा तोरणा निवडून त्यांना तो बाकीच्या गोष्टी का त्यांना एक सुरुवात पायाभरणी करतो ना आपण सुरुवातीला त्या पद्धतीनं त्यांनी ह्या किल्ल्याकडे बघितलं होतं, म्हणून तोरणा. मग तिथून पुढची माहिती खरंच आम्ही बघितली माहिती नाही.
याच्या आधी याचं नामकरण काय होतं आणि नंतर का केलं असं तोरणाच का केलं? याच्या आधी काय होतं
तो तोरणजाई देवीमधून ते तोरणा असं नाव होतं 12व्या शतकापासून. म्हणजे 12व्या शतकाला ज्यावेळी हा शिलाहार राजवट घराण्यानं हा किल्ला बांधला तिथून म्हणजे हे राजवट घराणं होता तिथून सुद्धा ती तोरणजाई देवीचा उल्लेख आहे असं म्हणतात ती. पण तिथून पुढं त्यांना त्या तोरणजाई देवीच्या मंदिरावरूनच हा तोरणा प्रचंडगड हे नाव दिलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या विजयानंतर.
ते पण नंतर हे केलं.
होय,
इन जनरल एक प्रश्न, आता राजगड म्हणजे राजगडपासून तोरणा किंवा राजगड तोरणा आणि अंधारबन त्या टाईप ट्रेक आता भरपूर चालू झाले.
हा, होय, चालू झाले, चालू झाले, होय होय, बरोबर
मग आता तुम्ही आता सगळी माहिती दिली, त्यामुळे आम्हाला माहितीतला प्रश्न विचारता येत नाही. इन जनरल विचारतो की आता पर्यटन खूप वाढायला लागले तिथं.
बरोबर, असू दे, ठीक आहे ठीक आहे, बरोबर आहे,
अक्षरशः आता पाऊस आला की बेडकांची गर्दी टाईप पूर्ण दिसत असते.
होय होय, बरोबर आहे.
आता एक तर आपण त्या पूर्ण सगळ्यांना अडवूच पण शकत नाही किंवा प्रत्येकाला सांगता पण येत नाही की बाबा तुम्ही असंच जा.
नाही अजिबात.
मग प्रशासनाने असं काय उपाययोजना केल्या पाहिजेत की जेणेकरून किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व पण राहील, नैसर्गिक महत्त्व पण राहील आणि नागरिकांच्या अन्याय न होता त्यांना त्या पर्यटनाचा लाभ पण घेता येईल. असं काय तुम्हाला म्हणजे तुमच्या ह्यानं सांगा काय असेल ते.
राजगडाबाबत म्हणताय का तोरणा?
तोरणा बाबतीत किंवा इतर किल्ल्यांच्या
तोरणाबाबतीत त्यांचा प्रश्न
ट्रेक.
बाबतीत
असा आहे की आताचे जे तोरणावर पर्यटनाच्या बाबतीत ज्या गोष्टी घडतायत त्यांना गव्हर्नमेंटनं कसं हँडल केलं पाहिजे किंवा तुमच्या डोक्यात काय आहे की त्याच्याबद्दल
हा, हम्म,
ती गर्दी कमी करता येईल
जे गर्दी पण कमी करता येईल आणि त्याचं पावित्र्य तसं राहील.
राहील.
हां.
राखता येईल त्या पावित्र्य राखता येईल. सगळ्यात प्रथम म्हणजे प्रत्येक गोष्ट आता जर गव्हर्नमेंट थ्रू बघायला गेलं तर प्रत्येक गोष्टीला आज त्यांनी जर आपल्यासारख्या शिवभक्तांनी किंवा जसं आज बऱ्याच संस्था किंवा ह्या पुढे येतात युनियन, तुम्हाला सांगतो म्हणजे अगदी कचरा ह्या ज्या टीम्स आहेत हे येतात कचरा टाकतात, त्या उचलायला सुद्धा एखादा मंडळ तुमच्या आमच्यासारखा काय करायला लागतोय की एखादी जयंती बघायला लागते आणि मग बाबा आज गड मोहीम राबवूया आणि कचरा स्वच्छ करूया, म्हणजे ह्या क्षणाची वाट बघायला लागते. गव्हर्नमेंट थ्रू जर बघायला गेलं तर ह्या गोष्टी पूर्णपणे त्यांनी जशी आज लाडकी बहिणीवर म्हणा किंवा शिवभोजन म्हणा किंवा अशा बारीक सारीक गोष्टींवर जशा त्यांनी समिती बसवल्यात तशी खरंच एखाद्या किल्ल्यांवर किंवा किल्ले मोहिमेवर एखादी त्यांची कमिटी किंवा एखादी समिती आहे का त्यांची, ती समिती पहिला बसली पाहिजे. जर ती समिती बसली तर त्या समितीसाठी एक त्यांचा सेपरेट म्हणजे त्यांचं कामच ते असेल की बाबा किल्ल्यांसाठी आपण काय करू शकतोय, किल्ले संवर्धन, किल्ल्यासाठी किल्ल्याची जपणूक, किल्ल्याची राखण, या सगळ्याच गोष्टी त्यांच्यासाठी समोर येतील. परंतु पहिल्यांदा त्यांना समिती एक स्थापन केली पाहिजे. पण तीच आपल्याला किल्ले किंवा शिवाजी महाराजांचा विषय हा एक थोडका म्हणजे भाषणापुरता विषय आहे त्याच्या पलीकडे जाऊन ह्या गोष्टीचा विचार केला जात नाही. आणि जर ह्या गोष्टीची जी काळजी घ्यायची असली तर ती प्रत्येकानं आपापल्या परीनं स्वतःनं, म्हणजे कारण आजकाल कसं झालंय, सोशल मीडियावर दाखवायसाठी किंवा सेल्फी किंवा व्लॉग यूट्यूबवर टाकायसाठी, इन्स्टावर टाकायसाठी, एखाद्या म्हणजे रिस्की डाव करून दाखवायचा, एखादा रिस्की मोहीम करून दाखवायची, त्या चुकीच्या पद्धतीने. तुम्ही जाताय पण तिथल्या करताय म्हणजे माहिती घेताय किती. आज तोरणा किल्ल्यावर गाईड नाही, आज तुम्ही राजगड टाकला, रायगडवर गाईड तुम्हाला ढीग म्हणजे भरपूर भेटतात गाईड. गाईड असायलाच पाहिजे, कारण गाईड नसला तर माहिती समजणार कशी. आज आपण पन्हाळा बघतोय, पन्हाळा किती तर जर गेले असेल कारण जवळ आहे, बुदरड बघतोय, बुदरडावर किती जर गेले असेल, पुन्हा आपण मटण खाऊन आल्याशिवाय केले का दुसरं काहीच नाही. कारण आपल्याला मुळात काय माहिती पाहिजे, बाबा ही कुठल्या गोष्टी आहे, त्यावर ज्यावेळी आपल्याला माहिती समजायला जाते किंवा माहिती आपण घ्यायला बघतोय त्यावेळी त्या गोष्टीची जिज्ञासा जागृत होत्या, आणि जिज्ञासा जागृत होत्या त्यावेळी आपण त्या गोष्टीला आतून अजून डीप अजून डीप ह्या गोष्टीला जाणार लागतो. जसं आपण बाबा आपल्या आजा पंजा हे काढत जातोय ना मागपर्यंत, त्यावेळी तिची म्हणजे एक थोडक्यात एक किंवा काय जरी एखादी गोष्ट असली गावातल्या आपल्या देवळ मंदिर, हा, तर ती हिस्ट्री आपल्याला माहिती पाहिजे.
हिस्ट्री मिळते.
माणसं करतात काय, ट्रेकिंग करताय बरोबर आहे, परंतु ट्रेकिंग तुम्ही कशासाठी करताय, एन्जॉयमेंट म्हणून करताय की पहिला तुमचा बाबा खरंच छत्रपती शिवाजी महाराजांना काय काय सहन करावं लागलं होतं आणि कशा कशा परिस्थितीतून ते गेले, हे ह्या दृष्टिकोन हे त्यांचा अनुभवासाठी म्हणून करताय, हे जास्त महत्वाचं आहे. आजकाल आपण करतोय परंतु दिशाहीन सगळ्या गोष्टी चालू आहेत. आपल्याला दिशा नाही, आपल्याला फुटबॉल खेळायला येतोय, आपण डोक्यावर फुटबॉल 3 मिनिटं 10 मिनिटं फिरवणारे बघू शकतोय, परंतु आपल्याला गोल माहिती नाही. आपण गोल कुठं करायचं हे आपल्याला जोपर्यंत समजत नाही ना तोपर्यंत आपल्याला कुणीही सुधरू शकत नाही. स्वतःचे आपल्याला जे स्वतःचा टीचर आहे किंवा स्वतःला गुरु किंवा स्वतःचं मार्गदर्शन स्वतःलाच व्हायला पाहिजे.
चालेल. चल.